आजाद मैदानात न्याय मिळेना उपोषणाचा तिसरा दिवस. गेंड्यांच्या कातडीचे अधिकारी कुंभकरण झोपलेत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विविध कार्यालयातील भ्रष्टाचाराविरोधात अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीनं आझाद मैदान मुंबई येथे दोन सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. उपोषणातील प्रमुख मागण्या मागण्या देवणी पंचायत समिती अंतर्गत दिव्यांग अल्पदृष्टीन बोगस प्रमाणपत्राच्या आधारे प्रमोशन, पगारवाढ व इतर भत्ते घेणाऱ्या विरुद्ध कारवाई करावी. जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथील रामदास कोकरे हे जिल्ह्यातील नगर परिषद अंतर्गत बेकायदेशीर नियुक्त्या केल्याप्रकरणी कारवा कारवाईची मागणी. लातूर जिल्ह्यातील वलांडी व नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील जलजीवन योजना अंतर्गत मंजूर पाणीपुरवठा योजनेच्या कामात दिरंगाई व अनियमितता होत असल्यानं कारवाईची मागणी. परळी तहसील कार्यालयाचे पुरवठा अधिकारी कचरे हे लोकांना नवीन रेशन कार्ड व खरे लाभार्थ्यांना रेशन देत नाहीत व नवीन रेशन दुकान देत नाहीत म्हणून दोषीवर कारवाई करावी. लातूर जिल्ह्यातील वलांडी गावात जे अनधिकृत बांधकाम होत आहे ते पाडून जमीनदोस्त करून दोषीवर गुन्हे दाखल करावे. औसा तालुक्यातील शिवनीबू ग्रामपंचायतमध्ये प्रोसिडिंग बुकमध्ये खाडाखोड करून बेकायदेशीर शिपायाची नियुक्ती करणाऱ्या सरपंच व ग्रामसेवक विरुद्ध गुन्हे दाखल करून शिपायांनी आतापर्यंत पगार उचललेली व्याजासह वसूल करावी. महाराष्ट्रातील महिला बचत गटांची अन्न नागरी पुरवठा विभागाकडून नवीन शिधावाटप शिधावाटप दुकान संदर्भात होत असलेल्या मानसिक व आर्थिक फसवणूक करणाऱ्या अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करावी. पनवेल तालुक्यात होत असलेल्या पोलिसांच्या अत्याचाराविरोधात उपोषण करण्यात येत आहे. परंतु आज उपोषणाचा तिसरा दिवस असून सुद्धा प्रशासनातील गेंड्यांच्या कातडीचे अधिकारी कुंभकर्ण झोपले असून उपोषणकर्त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करीत आहेत, असे अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर महमद रफी यांचा आरोप आहे.